तर या ठिकाणी आपले मराठा बांधव काही जमलेले आहेत, त्यांना आपण विचारूयात की त्यांना कशा प्रकारे वाटतं आहे की मोर्चाबद्दल काय. तर दादा, तुमचं नाव काय?
तेजस दौंडकर.
आपण कुठून आलेला आहात?
मी लोहगावरून आलो आहे.
लोहगावरून.
हां,
तर कशा प्रकारे तुमचा सहभाग आहे या मोर्चामध्ये?
आम्ही मनोज पाटील जरांगे यांना बघण्यासाठी आलो आहे. म्हणजे एक मराठा समाजाला एकत्र करून एवढे मोठे कामगिरी म्हणजे ते करतात ते, हा एवढी सोपी गोष्ट नाही.
सोपी गोष्ट नाही एवढी.
हम्म.
त्यांना आपण सगळ्यांनी मिळून सपोर्ट केला पाहिजे, म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. आणि अत्यंत म्हणजे एक खेळीमेळीच्या वातावरणात आणि एवढ्या लांबून लोक आलेत, म्हणजे एवढ्या लांबून कष्ट करून ते आलेत.
हम्म.
नियोजन पण एक नंबर आहे सगळ्यांचं. आणि हां, खाण्यापिण्याचे आणि मुंबई जिंकूनच येणार असा आमचा एक विश्वास आहे.
खाण्यापिण्याची व्यवस्थित सगळी सोय.
ओके, अतिशय चांगली गोष्ट. तर या ठिकाणी आपले दुसरे आहेत. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव छत्रभुज दगडू आमटे, मी बीडवरून आलेलो आहे.
बीडवरून आलेला आहेत.
हा,
तर आत्तापर्यंत किती मुक्काम झालेले सांगता का मला?
आजचा हा मला वाटतं चौथा मुक्काम आहे आज.
चौथा मुक्काम आहे.
हा, चौथा मुक्काम आहे.
आणि तुम्ही पहिल्यापासून सोबतच, अंतरवालीपासून सोबतच आहेत.
सोबतच होतो आम्ही, अंतरवालीपासून सोबतच होतो. हा हा.
तर आता किती किती लोक सहभागी झालेले असतील अंदाजे?
येतच आपल्या या ताप्यामध्ये का मनोजदादा जरांगे पाटलाच्या ताप्यामध्ये कमीत कमी दीड ते पावणे दोन कोटी लोक असणे शक्यता आहे.
हां, ताफ्यामध्ये. अच्छा अच्छा.
हा, कारण मी
अंदाजे किती किलोमीटर रॅली झाली असेल आता
आतापर्यंत काय आता किलोमीटरचं नाही नक्की सांगता येणार, पण लोक भरपूर होतं.
अंदाजे?
तापा खूप मोठा आहे आणि सुरुवातीला कमी वाटले एक दोन दिवसात, पण कालपासून आणि कालच्यापेक्षा आज जास्त लोक वाटले इथं वाघोलीमध्ये आल्यानंतर.
हम्म.
एकदम समाजाने भरपूर प्रेम प्रेम दिला, प्रतिसाद दिला आणि अक्षरशः पूर्ण रोड पॅक होते.
हम्म.
आम्हाला तीस किलोमीटर यायला पूर्ण दिवस लागला आज. आम्ही आमच्या रिक्षात बसू बसू एकदम परेशान झालो, कुठे ट्रॅफिक जाम होते आज. आता इथं आल्यानंतर जेवण केले फक्त, तर दिवसभर खायला सुद्धा काय भेटलं नाही आम्हाला.
आता जेवणाची व्यवस्था कशी वाटली तुम्हाला इथे?
जेवणाची इथली का एकदम छान, एकदम उत्कृष्ट जेवणाची सोय झाली इथं, एकदम आनंद वाटला आणि फ्रेश वातावरण आहे.
हं.
लोणचं, चटणी, भाकरी, म्हणजे गावाकडची आठवण आली आम्हाला भाकरी बिकरी मिळाल्यानंतर आणि आनंद वाटला.
वा वा, अतिशय चांगली,
म्हणजे खूप यांचं प्रेम आहे.
अतिशय चांगली. तर आपण इकडे विचारूयात की सर, तुमचं नाव काय?
नानासाहेब भोसले.
अच्छा, आपण कुठून आलात?
इथून आलेलो शिरूर तालुक्यातून, सादलगाव ठिकाण.
शिरूरमधून आलेलं. तर मला सांगा की आता सगळेजण मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत, तर तुम्हाला काय वाटतं, आरक्षण मिळेल का नाही?
हो, शंभर टक्के आरक्षण मिळणार आहे. आम्ही आरक्षण घेण्यासाठी जाणार आहे आणि आरक्षण घेऊनच येणार आहे. त्याशिवाय आम्ही मुंबई सोडणारच नाही. आता आम्हाला आरक्षणच घ्यायचं आहे.
आत्ता मराठे या ठिकाणी काय हातखंडा वापरतील इथं आरक्षणासाठी?
आरक्षणासाठी का आम्ही मुंबई जाणार, मुंबई जाम करणार पूर्णपणे. आम्हाला आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही. आमच्या भविष्याचा, आमच्या मुलांच्या भविष्याचा प्रश्न आहे.
बरोबर.
आम्हाला तो प्रश्न आता पूर्णपणे निकाली काढायचा आहे. त्यासाठी आम्ही आरक्षणासाठी मुंबई शंभर टक्के आरक्षणच घेऊन येणार आहे.
आता सगळे मराठी बांधव म्हणतायत मुंबई कशासाठी, तर मुलाबाळांच्या भविष्यासाठी.
भविष्यासाठी, बरोबर, राईट राईट राईट, भविष्यासाठी जे कारण आमचे आम्ही आम्ही जे शिक्षण घेतलं त्या शिक्षणात आम्हाला खूप प्रॉब्लेम आलेले आहेत.
बरोबर
ते प्रॉब्लेम आता आमच्या पुढच्या पिढीला नको आहेत. ते प्रॉब्लेम स्किप करण्यासाठी आम्ही आता मुंबईला जाणार आहे सगळे आणि आरक्षण घेऊन येणार आहे.
बरोबर बरोबर. अतिशय या ठिकाणी सर्व मराठे बांधव या ठिकाणी मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. अतिशय चांगले सगळे जल्लोष आणि जोशामध्ये दिसत आहेत.
एक मराठा, एक मराठा,
मनोज जरांगे दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी.